आज आपण याच ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. बघा किती परफेक्ट ब्लाऊज बसलेला आहे अंगामध्ये. शोल्डरच्या ठिकाणी शोल्डर, मुंडा व्यवस्थित, गळा अजिबात कडत नाही, पडत नाही आहे. खूप डीप आहे गळा तरीसुद्धा गळा पडत नाही. मुंड्याच्या इथे अजिबात चुन्या नाही आहेत. फिटिंगची टीप सरळ आहे. पाठीमागून गळा बघा किती घट्ट बसलेला आहे, किती डीप गळा आहे आणि ब्रॉड पण आहे. पुढे पण बघा खूप छान फिटिंग बसलेली आहे. नमस्कार, Gita Fashion या चॅनलमध्ये मी गीता आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण जुन्या ब्लाऊजवरूनच डायरेक्ट ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर बघा जुन्या ब्लाऊजवरून ब्लाऊज कसा कट करायचा. तर सर्वात पहिले अगोदर उंची बघून घ्यायचे आणि कापडाची मी डबल फोल्ड क घडी करून घेतलेली आहे आणि अखंड पदर माझ्याकडे ठेवून ब्लाऊजची उंची टाकून घ्यायचे. तर या पद्धतीने ब्लाऊज करून व्यवस्थित थोडासा खेचायचा आहे, जास्त नाही, आणि उंची लावायची. तर उंची बघा मी ब्लाऊजच्या खाली कमरेकडे पण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवले मार्जिन आणि वरती पण अर्धा इंच मार्जिन सोडून खून करून घ्यायचे. इथे टाकायचे आपल्याला शोल्डर. त्यानंतर आपल्याला कमरेकडचा भाग मोजून घ्यायचा आहे. तर ब्लाऊजची च चार पदर मी फोल्ड केलेले आहे, म्हणजे हुक लावून घेऊन आणि कमरेबरोबर खून करून घेतले. त्यापुढे एक इंचाची आपण टक्स द्यायचे आणि दीड इंच मार्जिन ठेवले. तर अंदाजे घेतले तर बघूया बरोबर आहे का, तर बरोबर आहे, अगदी अडीच इंच भरले. त्यानंतर आपल्याला पाठीमागच्या गळ्याचा लगेच मार्क करून घ्यायचा आहे. तिथे पण थोडं मार्जिन सोडूनच मार्क करायचं आहे. अगदी घडीच्या बरोबर ब्लाऊजची घडी लावायची आणि मग गळ्याचं माप घ्यायचं आहे. आणि इथे टाकायचं आहे शोल्डर पट्टीचं माप, ते पण मी टाकून घेतले आणि मग उरलेला आहे तो गळा रुंदी आहे आपली. तर इथे सुद्धा गळा रुंदी मी तेवढीच दिलेली आहे. आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे गळ्यासाठी. त्याआधी गळा उंची बघूया, साडेदहा आलेली आहे. तर मला इथे बघूया शोल्डर बरोबर आहे का, तर साडेपाचवर येते, तर बरोबर आहे. आपण हा बॉक्स आपण आता तयार करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. नंतर चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला इथे आता ब्लाऊजचा. तर त्या अगोदर असाच फोल्ड चार पदरी घेतलेला आहे मी ब्लाऊज आणि जिथे आपला चौथा भाग काय ते शिलाई मार्जिन येते म्हणजे टीप जिथं आलेली आहे फिटिंगची तिथं खून करून घेतली आणि त्याच्यापुढे मी दीड इंच शिलाई मार्जिन दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे इथे मुंड्याची उंची. तर मी खालून कमरेकडून आपली जी मुंड्यातली टीप असते तिथं मार्जिन सोडून खून करून घेतली आणि आपल्याला आता अशी पट्टी लावून घ्यायची आहे शोल्डरच्या इथे आणि उंची मोजून बघायची मुंड्याची किती आली. तर सात इंच आली आहे, तर मला वाटते ही जास्त होईल, तर आपण पावणे सहावर खून करून घ्यायचे आणि मग तिथे सरळ रेघ देऊन आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर अर्धा इंच बाहेर जाऊन पाठीमागच्या मुंड्यासाठी आकार द्यायचा आहे आणि तिथे बरोबर चौथ्या भागावर ती रेघ जोडून आपल्याला या रेघा मार्जिनच्या ओढून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर या पद्धतीने मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा, व्यवस्थित लावायचा आहे हा आर्महोल आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. अशी आपली ही कटिंग होणार आहे. तर त्या इथे आपल्याला कमरेच्या साईडला मी नेहमी सांगते तसं पाऊण इंचावर एक खून करून घ्यायचे आहे. नंतर आपल्या फिटिंगपर्यंत टेप लावून मध्य काढून तिथे आपल्याला टक्स टाकायचे. टक्सची उंची ठेवायची चार इंच आणि जे एक इंच आपण ठेवलेलं आहे ते इकडे अर्धा आणि तिकडे अर्धा असं डिवाइड करून आपल्याला टक्सची मार्किंग करून घ्यायचे. नंतर आपल्याला या टक्सपर्यंत ही पाऊण इंचाची जी रेघ आहे ती आपल्याला जोडायची आहे. त्या अगोदर गळा डीप असल्यामुळे गळ्याच्या साईडला आपल्याला अर्धा इंच स्लोप द्यायचा आहे शोल्डरला आणि मग त्याच्यानंतर परत एकदा चेक करून बघायचं आहे सगळं व्यवस्थित आहे का, उंची, छातीचा चौथा भाग आणि इथे पुढच्या भागाचा पण मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी आर्म होल बघा या साईडने लावलेला आहे, अशा पद्धतीने लावून पुढचा मुंडा आकार देऊन घ्यायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीत मी पुढच्या मुंड्याचा पण आकार कसा द्यायचा ते दाखवले. फक्त ही ती पट्टी उलटी करून लावायची आणि त्यानंतर ही पाऊण इंचाची खूनसुद्धा आपल्याला जोडायची आहे टक्सजवळ. अशी तिरकी टेप पट्टी लावायची आणि हे कट करून टाकायचं आहे. अशा पद्धतीने ही कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला.
आता हे मी कटिंग करते, तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करून घ्या. हा मुंडा बाहेरचा कापायचा आहे, कारण आपण हे पाठीमागचं कटिंग करत आहोत सुरुवातीला, आणि हेच कटिंग ठेवून आपण पुढच्या भागाची कटिंग करणार आहोत. तर हे बाकीचे सगळे कट करेपर्यंत तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर Subscribe करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर हे बघा, मी टक्स मारून दाखवते हे का कट करायचं. तर बघा, जरी तिरकं कट केलं तरी टक्स मारल्यानंतर एका सरळ रेषेत हे कापड खाली येतं, आणि जर कट केलं नाही तर पाठीमागून ब्लाऊज वर चढतो. आणि मुंडा पण मोजून बघायचा आहे, तर ब्लाऊजचा मुंडा आहे पंधरा, त्याचे निम्मे साडेसात येतात. तर इथं मोजून बघायचे आहेत साडेसात भरतोय का, तर परफेक्ट भरलेला आहे. तर हेच आता कटिंग ठेवून आपण पुढच्या भागाची कटिंग करून घेणार आहोत. तर इथे मार्जिनला एक कट मारायचा आहे आणि गळ्याला एक कट मारून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी फोर टक्सचा ब्लाऊज आहे दाखवणार आहे, त्यामुळे मी क्रॉसमध्ये घेते. सरळ पण घेतलं घेऊ शकतो, पण मी सुरुवातीला हा स्वतःचा ब्लाऊज असल्यामुळे मला वन टक्सचा ब्लाऊज दाखवायचा होता तुम्हाला. आणि मग नंतर असं वाटलं की नको, स्वतः मला तो आवडत नाही एका टक्सचा ब्लाऊज, म्हणून म्हटलं चला आपण फोर टक्सचा ब्लाऊज दाखवूयात. तरी पण म्हटलं फोर टक्सचा आपण क्रॉस पद्धतीने घेऊन बघूया कसा दिसतोय. तर मी हा क्रॉसमध्ये ठेवलेला आहे पाठीमागचं कापड, आणि चारी बाजू आपल्याला ह्या कडा छापून घ्यायचेत किंवा अशा पट्टीने सुद्धा मारून घेतल्या तरी चालतील. मुंड्याच्या इथे आकार देऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडला बघा कट केले तसं मी नाही छापलेलं, सरळ पट्टी लावून छापलेलं आहे. आणि आता इथे पुढचा मुंडा आपण काढून घेतला होता तोच मी थाप मारून खाली उमटवून घेतला आणि त्याच्यावरून खडूनी नंतर डार्क करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला टाकायचं आहे गळ्याचा आकार किंवा गळ्याची उंची. त्या अगोदर आपल्याला ब्लाऊजचा गळा बघायचा आहे, पुढच्या भागाचा किती आहे तो. तर गळ्याचे मार्क करायला विसरले, ते करून घेऊयात अगोदर. त्यानंतर आपल्याला इथे बरोबर मार्जिन सोडून गळा लावून घ्यायचा आहे पुढचा व्यवस्थित, आणि जो गळा आलेला आहे तिथे मार्क करून घ्यायचा आहे खडूनी, जसा गळा आलाय तसा. त्यानंतर आपल्याला इथे उंची भेटती गळ्याची, मग तिथे आपण सरळ रेघ ओढून घ्यायचे आणि मग तिथे रुंदी द्यायची आपल्याला. जी वर आहे तेवढीच, वरती पावणे तीन आहे तर इथं पण पावणे तीनवर खून करून बॉक्स तयार करून बघायचं आहे व्यवस्थित आहे का. आणि मग गळ्याला गोल आकार व्यवस्थित देऊन आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याच्या खाली गळ्याच्या खाली आपली कटोरीच्या खाली क्रॉसपट्टीचा जो जॉईन आलेला असतो तिथपर्यंत उंची बघून घ्यायचे, पण शिलाईच्या खाली मार्जिन सोडायचं आहे, वरती पण गळ्याला मार्जिन सोडून खून करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला पॉईंट बघायचा आहे, तर ब्लाऊजवरच पॉईंट बघायचा. आपला जर कटोरी ब्लाऊज असेल तर त्याचं टोक उचलायचं आहे हातात आणि शोल्डरपर्यंतचा भाग, आणि वरती मार्जिन सोडून ब्लाऊज लावायचा आहे आणि टोक जिथे आले तिथं खून करून घ्यायचे. आता हे अंतर आपल्याला टेपनी मोजून घ्यायचं आहे. जेवढं भरलं तेवढंच गळ्याच्या साईडला पण टेप ठेवून एक खून करून घ्यायचे आणि तिथे एक सरळ रेष ओढून घ्यायचे. हा येणार आहे आपला इथे बस्ट पॉईंट. तर बस्ट मोजण्या अगोदर अपर चेस्ट पण बघून घ्यायचे. अपर चेस्ट साडेआठ आली आणि बस्टच्या इथे फुल बस्ट आलेली आहे नऊ इंच. हा चौथा भाग आहे. पुढच्या भागाचा मी एकच पार्टची बाजू मोजून दाखवली. तर आता बस्ट पॉईंट आपला सॉरी बस्ट आलेले आहे चौथा भाग नऊ इंच, तर त्याचा आपल्याला पॉईंट एक्झॅक्टली येणार आहे. नऊ इंचाचा बस्ट येतो छत्तीस इंच, तर छत्तीसचा दहावा भाग करायचा असतो आणि तो इथं या रेघेवर पॉईंट द्यायचा आणि तिथून खाली जी उंची आपली पूर्ण आली तिथे अर्धा इंच कमी अशी तिरकस रेघ द्यायची. तर वरती पॉईंटवर साडेतीन आले तर खाली तीन दिले आणि मी तिरकस रेघ ओढले. त्यानंतर आता हा जो पॉईंट मिळाला आपला तो मध्य ठेवायचा आहे आणि चारी बाजूला आपल्याला दीड दीड इंचावर खुणा करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने चार टक्स देण्यासाठी. बघा मध्यापासून मी चारी बाजूला दीड दीड इंचावर टक्सच्या खुणा करून घेतल्यात आणि मग आपल्याला तिथे टक्स मारायचे आहेत. तर टक्सच्या पण मारण्याची पद्धत दाखवणार आहे. इथून आपली ही टक्स जाणार आहे मुंड्यातली. नंतर ह्या बाकीच्या तीन आहेत टक्स, त्या पण कशा तयार करायच्या बघा. आपल्याला इथून खाली या टक्सवर म्हणजे जो आपला पॉईंट आला आहे तिथे तीन इंचावर खूण करून घेतलेले आहे आणि तिथं आपल्याला क्रॉस पट्टीसाठी रेघ ओढून घ्यायचे. त्यानंतर त्या जो आपला रेघ आली तिकडे एक इंचाचा टक्स द्यायचा आहे. तर दीड इंचाची जी खूण आली त्या रेघेवर तिथपर्यंतच टक्सचं टो टोक आणायचं. कटोरी ब्लाऊजला अगदी पॉईंटवर टोक येतं आपलं, पण फोर टक्स ब्लाऊजला एक इंच किंवा दीड इंच खालीच द्यायचं टक्सचं टोक. तर इथे आपल्याला एक इंचाचा टक्स टाकायचा आहे अशा पद्धतीने. जे आपण रेघ ओढली त्याच्या आजूबाजूला अर्धा अर्धा इंच अशा खुणा करून हा टक्स तिथे मिळवायचा आहे. एक इंचाचा हा टक्स तयार होणार आहे.
आणि मेन टक्ससुद्धा आपला एक इंचाचा दिलेला आहे क्रॉसपट्टीवरचा. आता आपल्याला काच बटनचे इथे सुद्धा एक एक इंचाचा टक्स द्यायचा आहे दोन्ही साईडला. फिटिंगच्या साईडला पण एक इंचाचा टक्स द्यायचा आहे. आता हा फिटिंगचा एक इंचाचा टक्स आणि काच बटनच्या साईडला पण एक इंचाचा टक्स, अशा ह्या टक्सच्या रेघा ओढून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. जरा रेघा बाहेरच काढायच्या, कारण पण सांगते मी तुम्हाला, पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आता इथे आपल्याला मार्जिन द्यायचं आहे, त्यामुळे मी एक इंच किंवा पाव इंचाचं जरी अंतर ठेवलं तरी चालेल. नंतर आपल्याला यामध्ये मार्जिन द्यायचं आहे. अशा पद्धतीने पट्टीनी त्याच्या बाहेर आपल्याला रेघ ओढून घ्यायचे. इकडे सुद्धा एक इंच बाहेर रेघ ओढून घ्यायचे, कारण आपल्याला टक्स मारल्यानंतर परफेक्ट कटिंग करायचे. ते मी पुढे दाखवतेच, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टीसाठी या ज्या टक्सच्या ज्या रेघा तिरक्या गेल्या त्या क्रॉसपट्टीवर सरळ द्यायचेत समांतर, कारण एवढी क्रॉसपट्टी आपल्याला कट करून काढायची असते. तर मी डायरेक्ट कापडावर काढणार आहे, त्यामुळे मी दुसरीकडे काढणार आहे इथं क्रॉसपट्टी. आता क्रॉसपट्टीचं जे आपण मार्क केलं होतं त्याच्यावर एक इंच घेऊन हुक आहे पट्टीच्या साईडला एक इंच वर यायचं आहे गळ्याच्या दिशेने, आणि तिथून आपल्याला हा गोल राऊंड क्रॉसपट्टीसाठी द्यायचा आहे. इथे आपली उंची झालेली आहे पावणे पंधरा, जी आपण पाठीमागची छापून घेतली. त्यामध्ये आपला बस्टचा राऊंड बघायचा आहे पूर्ण किती आहे, तर बारा इंच बस्टचा राऊंड आहे ब्लाऊजवर. तर तिथे खून करून घेतली तर खाली उरतं आपल्या किती उरतात बघायचे आहेत. बारा वजा केल्यावर पावणे पंधरामधून बारा वजा केले तर पावणे तीन इंचाचा आपला हा क्रॉसपट्टी राहणार आहे. तर पावणे तीन उरले बघा. या पद्धतीने मोजून बघायचं आहे आणि पावणे तीनमध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करून क्रॉसपट्टीची उंची टाकून घ्यायची आहे खाली, आणि तिथे आपल्याला सरळ रेघ ओढून ही निघणार आहे क्रॉसपट्टी. आणि ज्या या दोन उभ्यामध्ये रेघा दिल्या मी त्या रेघा आपल्याला कट करून काढायच्या आहेत. जर तुम्ही कागदावर का कटिंग करत असाल तर ह्यामध्ये घडी घालायची आहे आणि कट करून क्रॉसपट्टी आपली येणार आहे. आणि जरी नाही कट केली तर तेवढी एक्स्ट्रा होणार आहे, नंतर ब्लाऊज स्टिच केल्यानंतर तुम्ही कट केलं तरी चालू शकतं. तर या पद्धतीने फोर टक्सची पण कटिंग झालेली आहे. तर आपण हे आता कट करून घेऊयात.
मी नेहमी वेगळ्या पद्धतीने दाखवत असते, म्हटलं ही पद्धत पण तुम्हाला शेअर करावी. खूप छान बसणार आहे हा सुद्धा ब्लाऊज. तर इथे मला ब्लाऊजचं बाही कट करायचे, त्यामुळे मी क्रॉसपट्टी दुसऱ्या भागावर काढणार आहे कापडाच्या. तर वरचा भाग आपण कट करून घेऊयात. आता हे बाहेरूनच मी कट करणार आहे सगळीकडून. इथे मात्र शोल्डरवर बरोबर कट करायचे आणि मुंड्याचा जो भाग आहे तो मी अर्धा पाऊण इंच बाहेरून कट करणार आहे. गळा परफेक्ट कट करायचा आहे जिथं आपण मार्किंग केलं आहे तिथं. आणि हे जे पुढं एक इंचाची मी सोडलेली आहे तसंच इकडे एक इंच जिथे जिथे टक्स आले त्या भागाला मी बाहेरून कट करणार आहे असं. त्याचं कारण पण समजेल थोड्या वेळाने तुम्हाला. ते या पद्धतीने बाहेरून कट करून बरोबर क्रॉस पट्टीवर कटिंग करणार आहे इथे. आणि आता यानंतर आपल्याला दाखवते, ज्या आपण खुणा करून घेतल्या टक्सला त्या व्यवस्थित टक्स मारून घ्यायचेत. पिना मारून घेतल्या तुम्ही तरी चालेल. आपल्याकडे जे मोत्याच्या पिना असतात त्या लावून घेतल्या इथे टक्सला तरी चालू शकतं. या पद्धतीने टक्स बंद करून घ्यायचे आणि मग जे आपली जी मार्किंग आहे त्याच्या बाहेर हुक आहे पट्टीसाठी जेवढं तुम्हाला मार्जिन लागतं, अर्धा इंच किंवा पाव इंच, तेवढंच मार्जिन ठेवून पट्टीने व्यवस्थित मग कट करायचे इथे. त्यानंतर आपला हा मधला टक्स किंवा मधला टक्स पण लावून घ्यायचा आहे आणि टक्सवर टक्स ठेवून इथे बघा टक्स आपला जरा तिरका झालाय. या रेघेच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच असा टक्स आला पाहिजे. चुकून मी एकाच साईडला एक इंचाचा टक्स दिला होता मगाशी. तर या पद्धतीने व्यवस्थित टक्स हा मिटवून घ्यायचा आहे इथला पण. आणि जर खाली कापड एक्स्ट्रा राहत असेल तर ते कट करून काढायचं आहे. यासाठीच एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचं असतं फोर टक्स ब्लाऊजला, कारण मग आपण जर एक्स्ट्रा मार्जिन नाही ठेवलं तर कटिंग जसं आहे तसं करून घेतलं तर अशा या टक्स मारल्या आपण ब्लाऊज शिवताना की मग इथे बघा खड्डा पडल्यासारखा दिसतो किंवा टक्सच्या इथे आतमध्ये जाती ही कापडाची बाजू, त्यामुळे आपल्याला बाहेरून कट करायचं असतं आणि मग टक्स मारून झाल्यावर व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कटिंग करायची असते. तर यासाठी ही एक्स्ट्रा ठेवायचं कापड बाहेर. इथलंसुद्धा व्यवस्थित टक्स बंद करून मगच आपल्याला हा मुंड्याचा आकार व्यवस्थित द्यायचा आहे, कारण टक्स मारल्यानंतर मग आकार बिघडतो मुंड्याचा, म्हणून टक्स मारून घेतल्यानंतर आकार द्यायचा आहे किंवा कापायचा आहे मुंडा. तर या पद्धतीने मुंड्याला आकार व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे.
हे बघा, असा बंद करायचा आणि व्यवस्थित आकार द्यायचा. बघा खाली गेले, एक साईड खाली गेली मुंड्याची आणि एक साईड वर गेली, तीच आपल्याला एक समान करून घ्यायची आणि मग कट करायची. अशा पद्धतीने मुंडा मग नंतर कट करायचा, म्हणजे एकसारखा व्यवस्थित कटिंग होतो गोलाकारमध्ये. तर ही झाली आपली फोर टक्सची कटिंग, अगदी व्यवस्थित परफेक्ट. तर आपल्याला आता क्रॉस पट्टीची कटिंग करायची आहे. तर ही जी कटिंग आलेली आहे ती क्रॉस पट्टी तिरकस कापडावर येईल, त्यामुळे मी सरळ कापडावर ही छापून घेणार आहे व्यवस्थित आणि सरळ कापडावर क्रॉस पट्टी काढणार आहे. आता हे क्रॉस कापडावर जर क्रॉस पट्टी ठेवली असती तर फिटिंगच्या इथे आपल्याला किती पण घट्ट केला तरी कापड क्रॉस असल्यामुळे ब्लाऊज लूज झाला असता कमरेमध्ये, त्यामुळे मी हे सरळ कापडावर छापून घेणार आहे आणि इथं क्रॉसपट्टी काढणार आहे. इथे जे आपल्या टक्सच्या खाली दोन रेघा सरळ आले होते तेवढं अंतर मोजून मी या साईडनी वजा करून ही क्रॉसपट्टी आपली कट करून घेणार आहे. तर ही परफेक्ट होणार आहे. तर या पद्धतीने आता मी मेन फॅब्रिक पण कट करून घेणार आहे अस्तर ठेवून. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. या पुढचा व्हिडिओ आपला असणार आहे स्टिचिंगचा, तर शिलाई मी पूर्ण दाखवणार आहे या ब्लाऊजची, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पूर्ण ब बघितल्याबद्दल धन्यवाद.